वाढणारं शहरीकरण आणि होणारं प्रदूषण याला रोखण्यासाठी वृक्षारोपण करणं अतिशय गरजेचं आहे. याच उद्देशाने पनवेल तालुका प्रेस क्लबच्या माध्यमातून लोकनेते दिबा पाटील विद्यालयात आमदार प्रशांत ठाकूर आणि पनवेल महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पनवेल तालुका प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत शेडगे आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल आयुक्त आणि आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्यांचे अभिनंदन केले. त्याचबरोबर अशाच प्रकारचे उपक्रम पनवेल तालुका प्रेस क्लबच्या माध्यमातून सातत्याने पार पाडावे अशी अपेक्षा व्यक्त केली. पनवेल महापालिकेच्या हद्दीमध्ये सव्वा लाख वृक्षारोपण आणि वृक्ष लागवड करण्याचे उद्दिष्ट पनवेल महापालिकेने ठेवले असून रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण करणार असून खारघरची टेकडी देखील हिरवीगार करणार असल्याचे ध्येय महापालिका आयुक्त मंगेश चितळे यांनी बोलून दाखवलं. त्याचबरोबर पनवेल तालुका प्रेस क्लबच्या या उपक्रमाचे त्यांनी कौतुकही केले. विद्यार्थ्यांना वृक्षारोपणाचे महत्त्व कळावे त्याकरिता एक पेड माँ के नाम असा उपक्रम देखील शाळेच्या माध्यमातून राबवण्यात येतो. त्यामुळे हे वृक्षारोपण शाळेच्या आवारात आयोजित करण्यात आले असल्याचे पनवेल तालुका प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत शेडगे यांनी सांगितले. या कार्यक्रमाला पनवेल महापालिकेचे परिवहन व्यवस्थापक कैलास गावडे, उपायुक्त वैभव विधाते, सहाय्यक आयुक्त डॉक्टर रुपाली माने, शिक्षण अधिकारी रमेश चव्हाण, रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे, खालापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष भाई ओव्हाळ, जिल्हा कार्यकारिणी सदस्य रवींद्र मोरे, पनवेल तालुका प्रेस क्लबचे सचिव दत्तात्रय कुलकर्णी, सहसचिव स्वप्नील दुधारे, खजिनदार राकेश पितळे, सल्लागार गणेश कोळी, संजय कदम, सुमंत नलावडे, सदस्य राजेंद्र पाटील, वर्षा कुलकर्णी, प्रतीक वेदपाठक, लालचंद यादव, गणेश घोलप यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
पनवेल प्रेस क्लबच्या माध्यमातून आज लोकनेते दिबा पाटील विद्यालयामध्ये हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्याबद्दल प्रशांतजी, मी तुमच्या सगळ्या सहकार्यांचं, प्रेस क्लबच्या सर्व सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपण सगळेच जण सातत्यानं पर्यावरणाची चर्चा करत असतो. पत्रकारिता क्षेत्रामधले अनेक जण प पत्रकारिता प्रेस सॉरी पर्यावरण या विषयावरती चिंता व्यक्त करत असतात, पण ही नुसती चिंता व्यक्त करणं वेगळं, जे चुकीचं करतायत त्यांच्यावर आसूड ओढणं हे वेगळं, पण आपल्या कृतीतून आपण ते घडवून दाखवणं हे मला असं वाटतं की खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्यामुळे या प्रेस क्लबच्या उपक्रमाचं मी स्वागत करतो आणि म्हणूनच अशा या उपक्रमाला मला उपस्थित राहता आलंय, मला त्याबद्दल मनापासून आभार मानायचं प्रेस क्लबचं. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हातातून अशाच पद्धतीनं वेगवेगळी सामाजिक कामं घडत राहो. यापूर्वी देखील आपण अशाच पद्धतीनं अनेक समाजोपयोगी कार्यक्रम केलेले आहेत आणि मला खात्री आहे की या कार्यक्रमामध्ये उत्तरोत्तर वाढच होत राहणार.
पर्यावरणाचं जतन करणं हे सर्व नागरिकांचं आणि महापालिका सगळ्यांचंच आपल्या समाजाचं कर्तव्य त्यामध्ये आहे.
त्या दृष्टीने पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये महानगरपालिका सव्वा लाख झाडांचा आमचा संकल्प आहे, त्याची आम्ही लागवड करतोय यावर्षी, जेणेकरून महामार्गाच्या दुतर्फा मोठे मोठे ट्री बेल्ट्स आपण कशा प्रकारे तयार करू शकतो, मियावाकी गार्डन्स कशा प्रकारे तयार करू शकतो. आणि आता आमचं पुढचं प्लॅनिंग आहे ते खारघरचा जो डोंगर आहे पूर्णपणे तो पूर्णपणे हिरवा करायचा आपल्याला. त्या दृष्टीने देखील आम्ही मोहिमांचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये अनेक एन जी ओ आपल्यासारखे प्रेस क्लब त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत, धीरे धीरे सहभागी होत आहेत, विद्यार्थी सहभागी होत आहेत आणि सर्व समाजाच्या सहकार्याने एक पर्यावरणाची चळवळ आपण या ठिकाणी पुढे चालू केलेली आहे आणि ती फार चांगले फलद्रूप होईल आपल्याला. येत्या पुढच्या एक ते दोन वर्षामध्ये आपल्याला ह्या पूर्ण शहराचं ग्रीन कल्चर आपलं ते वाढलेलं दिसेल या ठिकाणी, असं नक्कीच मला आशावाद वाटतो.